नमस्कार दादा. आज आपल्यासोबत अटल करंडकचे स्पर्धा प्रमुख Paresh Ji Thakur आहेत. Atal Karandak ही संकल्पना कशी सुचली आणि यामागची प्रेरणा काय होती?
2004 साली माननीय आमदार प्रशांतदा ठाकूर यांनी मल्हार महोत्सवचं आयोजन केलं जावं, जेथे विविध प्रकारचे सांस्कृतिक कार्यक्रम असतील, कलेचे कार्यक्रम असतील आणि त्यासोबत क्रीडा स्पर्धा असतील, तर अशा प्रकारचा कार्यक्रम घेतला जावा आणि त्याच्यामध्ये नाट्य क्षेत्राशी संबंधित अशी स्पर्धासुद्धा इथं असावी, अशा प्रकारची संकल्पना त्यांनी सुचवलेली होती. आणि त्यानुसार आम्ही 2004 साली मल्हार महोत्सव अंतर्गत मल्हार नाट्य करंडकाचं आम्ही म्हणजे रायगड जिल्ह्यामधील एकांकिका स्पर्धांचं आम्ही आयोजन केलेलं होतं आणि त्यावेळेला अतिशय चांगला असा आम्हाला प्रतिसाद लाभला. आणि नंतर मग 2000 ह्या स्पर्धेचं 2014 साली आम्ही अटल नाट्य करंडक ह्या राज्यस्तरीय स्पर्धेमध्ये त्याचं आम्ही रूपांतर केलं आणि 2014पासून ही स्पर्धा मग राज्यस्तरीय झाल्यानंतर त्यालासुद्धा अतिशय चांगल्या प्रकारे याला प्रतिसाद भेटत आलेला आहे. ही राज्यातील एकमेव अशी राज्यस्तरीय स्पर्धा आहे जिला 100पेक्षा जास्त संघांचा प्रतिसाद लाभतो आणि त्यामुळेच ही स्पर्धा ही खरोखरीने अगदी सांगता परिपूर्ण रीतीने अशी ही राज्यस्तरीय स्पर्धा झाल्याचा आम्हालासुद्धा अभिमान आहे. आणि या निमित्ताने या सर्वांची कलाकृती ही इथे आम्हाला नवी मुंबईकरांच्या समोर आम्हाला मांडता येते आणि त्यामुळेच इथे नवी मुंबईकरांमध्ये सुद्धा या स्पर्धेबद्दल अतिशय चांगलं असं मत तयार झालेलं आहे आणि त्याचबरोबर अतिशय जबरदस्त आता असा प्रतिसाद ह्या स्पर्धेला रसिकांकडून सुद्धा भेटत असतो.
दादा, संपूर्ण अटल करंडकच्या टीमला तुमचं कशा प्रकारे मार्गदर्शन मिळतं?
मुळामध्येच माननीय आमचे अखिल भारतीय मराठी नाट्य परिषदचे कार्यवाह माननीय श्याम पुंडे साहेब असतील, त्याचबरोबर अमोल खेरजी असतील आणि त्याचबरोबर गणेश जगताप आहेत, चिन्मय समेळ आहेत आणि त्याचसोबत सांस्कृतिक सेलचे अध्यक्ष माननीय अभिषेक पटवर्धन आणि त्यांची सर्व टीम ही मोठ्या प्रमाणामध्ये असते. आणि आम्हाला सुप्रसिद्ध नाट्यनिर्मात्या कल्पना कोठारी मॅडम यांचं आम्हाला इथं मार्गदर्शन नेहमीच लाभत असतं. पनवेल महानगरपालिकेचा अतिशय चांगला असा आम्हाला या इथं प्रतिसाद, आम्हाला पाठिंबा हा सुद्धा आम्हाला लाभत असतो. आणि ह्यांचं काम करण्याची या सर्वांचीच इतकी चांगली आहे की खरोखरच आमचा वेळ हा याच्यामध्ये अतिशय कमी जातो. पूर्वीच्या काळामध्ये 2004, 2014 त्यावेळेला जो दिलेला वेळ होता आणि आता ज्या प्रकारे हे सर्व कार्यक्रम आहेत, ही सर्व स्पर्धा आहे, ही सर्व मंडळी ज्या प्रकारे सांभाळत आहेत. खरोखरच आम्हाला तेवढा आता आम्हाला जास्त वेळ द्यायची आवश्यकता पडत नाही आहे आणि ही सर्व मंडळी आणि यांच्याबरोबरच नवीन पिढीसुद्धा पुढे येते आहे आणि त्या चांगल्या प्रकारे स्पर्धा सांभाळत आहे, नवीन नवीन संकल्पना हे याच्यात मांडत आहेत. ह्यापैकीच एक संकल्पना म्हणजे ज्या नाट्यगृहामध्ये ही स्पर्धा पार पडते तेथेच एक छोटा लघुनाट्यगृहसुद्धा असावा की जेणेकरून समजा 100 सीटरचा लघुनाट्यगृह असेल तर इथे विविध प्रकारच्या आणखीन स्पर्धा यासुद्धा पार पडू शकतात आणि त्याचा फायदा हा नाट्यक्षेत्राला आणि मराठी कलाक्षेत्राला सुद्धा होऊ शकेल, अशा प्रकारची संकल्पना ही या मंडळींकडून चालली आहे. तर अशा प्रकारच्या नवीन नवीन संकल्पना या पुढं येत असतात आणि त्यामुळेच आम्हाला आता तेवढं ह्यांनी आता समजा ज्या प्रकारे ह्या पूर्ण स्पर्धेची धुरा ही सांभाळलेली आहे, आम्हाला आता एवढा वेळ द्यायची आवश्यकता पडत नाही आहे. असं
नवोदित कलाकारांचा या स्पर्धेला कसा प्रतिसाद मिळतोय?
ही स्पर्धा ह्या सर्वांच्या माध्यमातून जी आता महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यापर्यंत आणि ह्या सर्व स्पर्धकांपर्यंत आणि ह्या कलाकारांपर्यंत पोचलेली आहे की त्याच्यामुळे प्रत्येक वर्षाला नवीन नवीन संघ हे याच्यामध्ये सहभागी होत असतात आणि त्यांच्याकडून आणि मुख्यतः जे नवीन नवीन नाट्यनिर्माते आहेत त्यांच्याकडून नवीन नवीन आयडियाज ही येत असते, नवीन नवीन संकल्पना त्यांच्याकडून, त्याच्यामुळे हे क्षेत्र हे कालानुरूप असल्याचं असं आणि त्याचा फायदा हा खरोखरच सांगता या इथे हे नाट्य क्षेत्र आहे. हे नाट्यक्षेत्र म्हणजे जुनी कुठली तरी कला आहे असं नाही, तर आजच्या काळानुसार असलेले असं हे नाट्यक्षेत्र आहे असं सर्वांचंच इथं मत तयार झालं आहे.
नाट्यक्षेत्रासाठी तुम्ही एवढी मोठी जबाबदारी घेतात, तुम्हाला पर्सनली नाटक बघायला आवडेल की सिनेमा?
नाही, मला खरोखर सांगता नाटकामध्ये जितका इंटरॅक्टिव्ह स्वरूपाचं असं नाटक असतात आणि आता गेल्या 3-4 वर्षामध्ये ज्या प्रकारे हे कम्युनिकेटिव्ह अशी नाटकं झालेली आहेत, म्हणजे आत्ताच आजीबाई जोरात हे आपण नाटक पाहतो, आणखी त्याच्याचबरोबर माधव गेला कोणीकडे याचा जो दुसरा नाही, एका लग्नाची पुढची गोष्ट ही याच्यातसुद्धा ज्या प्रकारे इंटरॅक्टिव्ह पद्धतीने हे नाटक होतं, आमने सामने हे नाटकसुद्धा जितकं इंटरॅक्टिव्ह पद्धतीने होतं, अशा प्रकारची नवीन नवीन नाटकंसुद्धा येत चाललेली आहेत. आम्ही ही प्राथमिक फेरीसुद्धा आम्ही पाहिली. या प्राथमिक अटल नाट्य करंडकच्या प्राथमिक फेरीमध्ये सुद्धा मग ज्या प्रकारे इंटरॅक्टिव्ह स्वरूपाची नाटकं आलेली आहेत, सिनेमाचं क्षेत्र हे एक सांगता नक्कीच सांगता खरोखरच तो मोठा पडदा असतो आणि मोठ्या स्केलला या इथं सर्व गोष्टी घडत असतात, त्यांचे बजेट हे मोठे असतात. परंतु त्याच वेळेला नाट्य एखादं नाटक बघताना ज्या डेप्थमध्ये आपण बघत असतो आणि त्याच्यातल्या भावभावना ह्या जितक्या दीर्घ स्वरूपामध्ये आपण समजून घेत असतो, त्याच्यामध्ये इन्व्हॉल्व होत असतो, चित्रपटामध्ये मात्र समजा अशा प्रकारच्या मोठ्या प्रकारच्या लिमिटेशन्स हे जाणून येतात. तर ज्या प्रकारे चित्रपटाचे समजा अनेक फायदे आहेत. मोठ्या स्केलला समजा चित्रपट असतो, त्याच प्रकारे नाटकामध्ये सुद्धा समजा अतिशय जास्तीत जास्त इंटरॅक्टिव्ह स्वरूपाचं असल्यामुळे, त्याला डेप्थ जास्त असल्यामुळे नाटकाला म्हणजे समजा प्रत्येकाचे समजा फायदेसुद्धा आहेत, तोटेसुद्धा आहेत. आणि खरोखरच मात्र मी एवढं सांगेन की मराठी नाट्यक्षेत्राचा असलेला इतिहास आणि याचा असलेला प्रभाव याच्यामुळेच ही मराठी संस्कृती ही एवढी मोठी होऊ शकलेली आहे आणि भारताच्या कानाकोपऱ्यापर्यंत ही पोचू शकलेली आहे. आणि त्यामुळे सांगता ही नाट्यक्षेत्राला एक सांगता चांगल्या प्रकारचं असं भविष्य असल्याचं मला वाटतंय.
एका शब्दात अटल करंडक हे व्यक्त करायचं असेल तर काय म्हणू?
रंगमंच आमचा, कला आविष्कार तुमचा.
धन्यवाद दादा.